Geo Marathi, ते धडक ते धडक.
आपल्या त्वचेवरील तीळ, मस्सा, चामखीळ काढून टाका केवळ एका मिनिटात आणि अगदी कमी खर्चात. विट्यातील डॉक्टर प्रवीण बंडगर यांची अत्याधुनिक लेझर ट्रीटमेंटद्वारे उत्कृष्ट उपचार पद्धती. रक्तस्राव नाही, वेदना नाही, जखम नाही आणि त्वचेवर डाग देखील पडत नाही. पत्ता: बंडगर मुळव्याध हॉस्पिटल, ST स्टँडच्या बाजूला, सावरकर नगर, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मोफत, मोफत, मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ 10,000 रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी 20 किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. भाळवणी परिसरात चौघांनी झाडावर चढून गळफास अडकवून घेतल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. घराच्या रस्त्यासाठी संतापलेल्या शेतकऱ्यांनी सामुदायिक आत्महत्येचा प्रयत्न सुरू केलाय. गळफास अडकवून शेतकरी झाडावर बसून राहिल्यामुळे परिसरात प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झालंय. तर दुसरीकडे शेतकरी तरुण हातात पेट्रोलचा कॅन घेऊन आत्मदहनाच्या प्रयत्नात असल्याने परिसर हादरून गेलाय. भाळवणी परिसरातील ही विदारक दृश्ये पाहून शेतकऱ्यांच्या मुलाबाळांसह महिलांनी अक्षरशः हंबरडा फोडलाय. या प्रकारानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन शेतकऱ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न सुरू केलाय. परंतु गळफास लावून बसलेल्या शेतकऱ्यांना समजवण्यात पोलीस प्रशासनाला देखील अपयश आल्याचे दिसून येत आहे.
तुम्ही विषय मिटवताय, आता खाली उतरा आणि विषय मिटवतो.
अहो, पोरगी माझी डिलिव्हरीला नेल्या मागल्या 4 दिवसात साऱ्या उसातनं रात्री 3 वाजता काय हालत झाली असेल सांगा. काय गेलं की म्हणते तुमचा हक्काचा घ्या, कुठं हक्काचा कुठं आणायचा?
आज 12 वर्ष झालं या रस्त्यासाठी. संजूभाऊला विचारा किती नोटीस आणि काय झाली. हा.
हा ना, तहसीलदार साहेबांनी बोलवा विषय म्हटलं.
सारखा आजारी पडलं तर बाया पोरग सुद्धा नेऊन देणार ती बाहेर.
साहेब साहेब यायला लागले, न्याय मिळाला तर उतरा. आम्ही काय तुम्हाला दांडगाव करत नाही.
नाही, आम्हाला जागेवर रस्ता पाहिजे, त्याशिवाय आम्ही उतरणार नाही.
उतरू नका पण.
आता कटाळा आम्हाला.
आम्हाला कंटाळा आलाय आता, बस.
तुला जाऊन देत नाहीत ना शिवाय कशाला पाहिजे
नाही येणार.
नाही नाही, आजपासून साहेबच येते ती.
इथं आला तर खाली लगेच. हा, लगेच खाली.
काय करायचं पोरांनी?
पुढं फक्त येऊ नका, काय तुम्हाला असेल ते सांगा.
साहेब यायला लागले ती, थांबा जरा, बसा, उतरा. आम्ही म्हणत नाही बसा, तुम्हाला न्याय मिळाल्याशिवाय उतरू नका.
भाळवणी गावातील जाधव वस्ती भागातील संतप्त शेतकऱ्यांनी सामूहिक आत्महत्येसारखे धक्कादायक पाऊल उचलल्यामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कडेगाव तालुका हद्दीत असणाऱ्या भाळवणी परिसरातील जाधव वस्ती येथील धोंडीराम जाधव, बालाजी जाधव, उत्तम शिंदे, विकास जाधव या चार शेतकऱ्यांनी आपल्या घराच्या रस्त्यासाठी वारंवार पाठपुरावा करून देखील प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याने आत्महत्येचा प्रयत्न सुरू केला आहे. रस्त्यासाठी संतापलेल्या शेतकऱ्यांनी अचानक सामूहिक आत्महत्येसारखे धक्कादायक पाऊल उचलल्यामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. भाळवणी परिसरात असणाऱ्या जाधव वस्ती या भागातील हे चार शेतकरी काही वेळापूर्वी झाडावर चढले असून त्यांनी गळ्याला कासरा बांधून झाडावरून खाली उडी मारून आत्महत्या करण्याचा इशारा दिला आहे. तर दुसरीकडे रोहित जाधव या तरुणाने देखील हातात पेट्रोलचा कॅन घेऊन आत्मदहनाचा इशारा दिला आहे. केवळ रस्त्यासाठी शेतकऱ्यांनी सामूहिक आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलल्यामुळे त्यांच्या कुटुंबातील महिलांनी अक्षरशः हंबरडा फोडला आहे. या संपूर्ण प्रकारानंतर भाळवणी परिसर हादरून गेल्याचे दिसून येत आहे. भाळवणी गावातील अनेक लोकांनी या शेतकऱ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, मात्र ते कोणाचेही ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत. कोणत्याही क्षणी झाडावरून उडी मारल्यास या शेतकऱ्यांचा मृत्यू होऊ शकतो. त्यामुळे या शेतकऱ्यांच्या कुटुंबातील महिला आणि लहान मुलांनी झाडाखाली अक्षरशः हंबरडा फोडला आहे.
या घटनेची माहिती मिळताच चिंचणी वांगी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन या शेतकऱ्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, परंतु संतप्त शेतकऱ्यांची समजूत घालण्यात पोलिसांना अपयश आले आहे. त्यामुळे तहसीलदार आणि प्रांताधिकारी यांनी तातडीने घटनास्थळी जाऊन शेतकऱ्यांचा प्राण वाचवावा आणि त्यांचे प्रश्न सोडवावे अशी मागणी नागरिकातून होत आहे. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत मान्यता प्राप्त असणाऱ्या विट्यातील आदर्श कृषी तंत्र विद्यालयात इयत्ता 10वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी कृषी तंत्र पदविका अभ्यासक्रमास प्रवेशाची सुवर्ण संधी. सर्व भौतिक आणि शैक्षणिक सुविधांनी परिपूर्ण असणाऱ्या तसेच शैक्षणिक गुणवत्ता देणाऱ्या आदर्श कृषी तंत्र विद्यालयात आपला प्रवेश आजच निश्चित करा. पत्ता भवानीनगर, कुंडल रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.